नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अशा घडामोडीबद्दल बोलणार आहोत ज्याने संपूर्ण देशाचे लक्ष वेधून घेतले. इंडिगो एअरलाइन्स समोरील अलीकडचा अस्ताव्यस्तपणा. पण त्याआधी हा व्हिडिओ कुठल्याही व्यक्ती, संस्था किंवा ब्रँडचा प्रचार करण्यासाठी नाही. तसेच अलीकडील घटनांमध्ये अनेकांनी जे कष्ट, गैरसोय आणि वेदना अनुभवल्या आहेत त्याकडे दुर्लक्ष करण्याचा किंवा त्या कमी लेखण्याचा माझा अजिबात हेतू नाही. या व्हिडिओचा उद्देश फक्त एक वेगळा दृष्टिकोन मांडण्याचा आहे, ज्यातून आपण अशा प्रसंगाकडे थोड्या अधिक समजुतीने, संतुलनाने आणि शांततेने पाहू शकू. सांगण्याचा मुद्दा असा की गेल्या काही दिवसात भारतीय विमानतळावर गोंधळ, रांगा, रद्द झालेल्या उड्डाणाचे व्हिडिओ सोशल मीडियावर पसरले. लोकांच्या चेहऱ्यावरची चिडचिड, संताप, सगळीकडे एकच प्रश्न, हे काय चाललंय? पण याच गोंधळातून एक खोल सत्य समोर आलं. भारतीय रेल्वे जगातील सर्वात मोठ्या प्रवासी व्यवस्थापैकी एक. यामध्ये दररोज उशीर, गोंधळ, गर्दी. पण आपण कधी विचारतो का, रेल्वे अशी कशी चालते? नाही ना? कारण आपल्या अपेक्षा परिस्थितीप्रमाणे बदलतात. इंडिगोने गेल्या दहा वर्षात जे केलं, वेळेवर उड्डाण, आधुनिक विमाने, शिस्तबद्ध व्यवस्था, यामुळे भारतीयांच्या मनात एक परफेक्शनचा ब्रँड तयार झाला. आणि त्यामुळे जेव्हा एक मोठं संकट आलं, मशीन्स खराब झाल्या, कर्मचारी घसरले, वेळापत्रक ढासळलं, तेव्हा लोकांचा संताप उसळलाच. पण हा प्रसंग आपल्याला आपल्याच आयुष्यातील एक महत्त्वाचा धडा शिकवतो, तो म्हणजे मध्यम मार्ग, दैनंदिन जीवनाचा विस्मृतीत गेलेला नियम. तत्वज्ञान काय सांगते? शांत रहा, न अति उत्साह न अति निराशा, मध्यम मार्ग निवडा. जेव्हा जीवन सुरळीत चालतं आपण आनंदी होतो, जेव्हा एखादी चूक होते आपण संतप्त होतो. पण दोन्ही परिस्थितींना समानतेने पाहण्यास शिकलो तर आपलं मन स्थिर होतं. फ्रेंड्स, आपण हा विषय जास्त चांगल्या पद्धतीने समजण्यासाठी शहाण्या शेतकऱ्याची एक गोष्ट पाहूया. एका शेतकऱ्याचा घोडा पळून जातो. लोक म्हणतात, अरे रे, काय दुर्दैव. शेतकरी म्हणतो, कदाचित. दुसऱ्या दिवशी घोडा परत येतो आणि सोबत अजून दोन घोडे घेऊन येतो. लोक म्हणतात, काय भाग्य उजळलं. शेतकरी पुन्हा म्हणतो, कदाचित. तिसऱ्या दिवशी त्याचा मुलगा घोड्यावरून पडतो. लोक म्हणतात, खूप वाईट झालं. शेतकरी शांतपणे म्हणतो, कदाचित.
चौथ्या दिवशी लष्कर येऊन सर्व तरुण मुलांना युद्धात घेऊन जाते, पण शेतकऱ्याचा मुलगा जखमी असल्यामुळं वाचतो. जीवनातली प्रत्येक घटना चांगली की वाईट हे आपण लगेच ठरवतो, पण सत्य हे आहे की आयुष्य एका मोठ्या चित्रासारखं आहे. घटना फक्त तुकडे आहेत, पूर्ण चित्र नंतर समजतं. फ्रेंड्स, इंडिगोचे संकटही तसंच आहे. एव्हिएशन, रेल्वे, मोठी यंत्रणा, चुका होतातच, संकट येतातच, पण आपण प्रतिक्रिया देताना संतुलन ठेवू शकलो तर मन शांत राहील. जीवनात तुफान आलं तरी मनाचं आकाश ढगाळ होऊ देऊ नका. इंडिगो पुन्हा स्थिर होईल, सर्व गोंधळ दूर होतील. जशी रेल्वे चालते तशी विमानेही उडतील. महत्त्वाचं म्हणजे आपण संकटांना कसं सामोरं जातो, क्रोधाने की शांततेने, समत्वाने, समजुतीने. जीवनात काय घडतं यापेक्षा आपण कसे प्रतिसाद देतो यावर आपलं यश, आपली शांतता आणि आपला विकास अवलंबून आहे. इंडिगोची घटना फक्त एक उदाहरण आहे, पण धडा आपल्या सर्वांसाठी आहे. समत्व शिका, प्रत्येक संकटात मध्यम मार्ग निवडा आणि मनाचे आकाश शांत ठेवा. मित्र हो, हा विचार फक्त पाहण्यासाठी नाही तर वाटण्यासाठीही आहे. ज्याला आज त्याची गरज आहे त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. धन्यवाद.